नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे दुर्गी भुवनेश्वरीला भेटायला आलेली राहते. दुर्गी म्हणते, ताई खूप मोठी गडबड झाली. तेच भुवनेश्वरी बोलते, तू पटकन सांग बरं आम्हाला काय झालंय, तू एवढा वेळ लावते आणि सांगायला, एक वेळेस आम्हाला हार्ट अटॅक येईल, पटकन सांग तू काय झालंय ते. आता लगेच दुर्गी घडलेला प्रकार सांगते का तिथे अक्षराने कसं आंदोलन केलं होतं ते, तिने आमच्या अंगावरती टमाटे फेकून मारले, बिल्डरांच्या अंगावरती पण टमाटे फेकून मारले, तिने आम्हाला शाळेच्या आतमध्ये अजिबातच जाऊ दिलं नाही. हे ऐकून भुवनेश्वरीला ते एकदम शॉक लागतो. तेवढ्यात मागून अधिपती येतो. अधिपती असं दाखवतो जसं काही त्याला काही एक माहिती नाही. अधिपती म्हणतो, मावशी काय झालं बरं, हे काय बोलते तू? लगेच दुर्गी पण म्हणते, तुमच्या मास्तरडीने तिथे आंदोलन केले, ती आमच्या अंगावरती टमाटे फेकून मारते तिथे. ही लगेच भुवनेश्वरी पण बोलते, आम्हाला वाटलंच होतं आम्ही शाळा बंद करायचं म्हणतोय आणि या मास्तरडी काही करणार नाही का, तिने काही ना काहीतरी केलंच आमच्या विरोधात, त्या गेल्याच. तेच अधिपती पण बोलतो, हे शाळा बंद करायचे ना आईसाहेब तुम्हीच बंद करा, हे शाळा अजिबातच ही बंद होणार नाही, ते तिथे आंदोलन करताय, आपल्या शाळेचं नाव बदनाम होईल, तुमचं नाव बदनाम होईल, कोणते पोरं येईल का आपल्या शाळेमध्ये शिकायला, तिथे आंदोलन चालू आहे, कसं करताय बरं ते, तुम्ही शाळा बंद करायचं एकदा तर तुम्हीच हे बंद करून टाका, असं म्हणून पहिल्यांदाच अधिपती अक्षराची बाजू घेतो. हे ऐकून भुवनेश्वरीला ते एकदम शॉक लागतो. भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता भुवनेश्वरी एकदम गप्प बसते ना अधिपती तिथून निघून जातो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे अक्षरा सगळा घडलेला प्रकार चारुहास सरांना सांगते. चारुहासांना हे ऐकून ते एकदम आनंद होतो. चारुहास पण म्हणता, एवढ्या सगळ्या इस्टेटीचा मालक असून मी काही एक करू शकत नाही, ते सगळं आता त्या भुवनेश्वरीच्या नावावरती झालंय, मी काही पण एक करू शकत नाही, पण तू करून दाखवलं अक्षरा, शब्बास अक्षरा. अक्षरा पण म्हणते, अहो बाबा मी शाळेसाठी काही पण करू शकते. आतल्या चारुहास पण बोलतो, जर का हीच बाजू अधिपतीने घेतली असती ना तुझी तर अजून खूप चांगलं झालं असतं, तू लवकरात लवकर घरी आली असती. आल्याच अक्षरा पण म्हणते, एक ना एक दिवस अधिपती पण माझी साथ देईल आणि ते अधिपती मला स्वतःहून न्यायला येईल, मी तेव्हा त्या घरी येईलच बाबा. आता पण अधिपतींनी पाहिलं ना माझी साथ दिली. बाबांना हे ऐकून प्रचंड आनंद झालेला राहतो. आता भुवनेश्वरीचा खरा चेहरा अधिपती समोर येईल का, भुवनेश्वरीचा खरा चेहरा अधिपती समोर आला ती अधिपती पुढे काय करेल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे, कारण की आता अधिपतीला पण कळून चुकलंय भुवनेश्वरी कशी वागते ते. आता अधिपती हळूहळू करत अक्षराची साथ देणार आहे. आता अधिपती पूर्णपणे अक्षराची साथ दिल्यावरती अक्षराने बाळाबद्दल अधिपतीला सांगितल्यावरती तेव्हा भुवनेश्वरी पुढे काय करेल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायचे असेल ना आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.